काकी, सेफ्टी पिन आहे.
हम्म. नाही, संपले.
काय बोलली?
<laughs> कदम, हॅलो बी एम दादा, गुड मॉर्निंग. काय झालं कदम? काय म्हणताय बाजीराव दादा? Good morning, good morning. Kadam, title वाचलंस ना? काय टाकलंय टायटल ते? तरी सुद्धा first like done. Okay, thank you Kadam, thank you. मग बी एम दादा बोलतायत, फर्स्ट लाईक त्यांनी केलंय. <laughs> व्यंकी दादा हॅलो हॅलो. नेहमीच खरे बोलावे. हो हो ना, नेहमी खरे बोलावे, नेहमी खरं बोलावे. पण चायला काय लागलं माझ्या इथे? टेंगूळ आलं. अरे रोहित, जय भीम, जय भीम. कसा आहेस? बऱ्याच दिवसांनी आलास, काय म्हणतोस? हा बाजीराव दादा, नेहमी खरंच बोलावे माणसाने. नाही, अं, खोटं बोलावं, पण खोटं कसं बोलावं की आपल्या खोट्या बोलण्याने जर समोरच्याचं जर चांगलं होत असेल, भलं होत असेल, तर त्यावेळी खोटं बोललं तर त्याला खोटं नाही म्हणू शकत आपण. जर समोरच्याचं चांगलं होत असेल आणि त्यासाठी आपल्याला जर खोटं बोलावं लागत असेल, पण प्रामाणिकपणे हा, म्हणजे समोरच्याला सुद्धा जेव्हा आपण म्हणजे समोरच्यासाठी जेव्हा आपण खोटं बोलणार ना, ते सुद्धा चांगलं असलं पाहिजे. त्याच्या वाईट कामामध्ये खोटं बोलून त्याला साथ नाही द्यायची, असं माझं मत आहे, असं मला वाटतं. कमेंट पाहिली कोणाची आहे, घेतली कोणाची तरी. <laughs> लाईक करून कमेंट करतो. अच्छा हो का, thank you thank you thank you Venki दादा, सपोर्टिंग कमेंट केली त्यासाठी. बुकीट टेंगुळ पाडले वाटतं. हो ना, मलाच नाही माहिती काय लागलं ते. आत्ता मला दिसलं थोडंसं टेंगुळ आल्यासारखं, अं, तेव्हा बघितलं मी. हो ना, काय माहिती काय लागलं काय माहिती. बाकी बोल, काय म्हणतोयस, कसा आहेस?
रोहित व्यंकी दादा, thank you thank you. हा बोला, बाकी कसे आहात सगळे? जेवढे पण ऍक्टिव्ह आहेत त्यांनी पटापटा लाईक करा लाईव्हला माझ्या आणि कमेंट करा, बोला.
नहीं आए तो अपने घरे लेके जाती हूँ.
व्यंकी दादा, तुम्ही लाईव्ह थांबवला का तुमचा? तुमचा लाईव्ह, तुमचा पण तर लाईव्ह चालू होता ना आता व्यंकी दादा? ओके, बाकी मी मस्त, तुम्ही? मी सुद्धा मस्त, मजेत. कशी दिसते तुला? <laughs> काही फरक वाटतोय का की आधी जसा होता लाईव्ह माझा आणि जशी बोलायची तशीच आहे की काही चेंजेस वाटताय? रोहित बी एम दादा काय म्हणताय? डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाही आणि फिरस्ती कुत्री उगाच भुकत नाही. <laughs> हो बी एम दादा, अगदी बरोबर. हो ना, हो. व्यंकी दादा thank you thank you. मी पण पाच दिवसासाठी ऑनलाईन आलोय. पाऊस आणि पाच दिवसांनी की पाच दिवसांनी पाऊस आणि टाइम नाही भेटत. हो हो ना, हो. कुठे आहेस आत्ता रोहित? जॉबवरती आहेस का? कधी चालू केली आहे काकू? अगं शांभवी, आत्ताच एक दोन मिनिटच झाले चालू झाले लाईव्ह. बोल, कशी आहेस तू? आणि गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्ह वरती. माझ्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. किती वाजता आलात शॉपमध्ये? शांभवी, मी सकाळी साडेनऊ वाजता शॉप उघडते, दुपारी एक वाजता बंद करते आणि त्यानंतर पुन्हा साडेपाच वाजता, साडेपाच ते नऊ. असंच आहात हो ना? जशी आधी होती तशीच आहे की नाही? जसं तू यायचा आधी लाईव्हला माझ्या तशीच आहे ना? काहीच नाही ना फरक पडला? Thank you so much, thank you. बाकी बोल, कसं चाललंय तुझा? चहा नाश्ता झाला का? जॉब कसा चालू आहे? नाही, घरी आहेस? अच्छा, म्हणजे आज सुट्टी आहे की? घरचे काम कसे करतात ताई? एवढ्या लवकर आवरतं सगळं? अगं एक वाजता जाते ना घरी, एवढ्या सकाळी नाही ग लवकर उठत मी. <laughs> प्रांजल सकाळी कामावरती जातात, तुझे दाजी सकाळी कामाला जातात. मग काय, प्रमिला ताई आणि मीच असते. आणि सगळे काम म्हणजे काय ग, शहरामध्ये कायच कामं असतात आपली ग? धुनी भांडी लादी जेवण ना बाकीचे आवराआवर. खूप काही मोठं खटलं नाहीये माझं. <laughs> एकच मुलगा आहे मला.
हम्म, कदम बँकीला बहुतेक ब्लॉक करून करू का लागणार वाटतं. अरे नाही, अहो नाही कदम, ते सपोर्टिंग कमेंट करतायत. असं म्हणतात की अशा मोठ्या मोठ्या कमेंट केल्या तर वॉच टाइम वाढतो असं म्हणतात. म्हणून ते मला मगाशी म्हणालेले की तुमच्या लाईव्हला येऊन मी सपोर्टिंग कमेंट करेल, फक्त जास्त बोलणार नाही. व्यंकी दादा बस झालं, असू देत. दिनकर दादा, ताई सरकारी नोकरीवाले भेट भेटला की short व्हिडिओवाला स्पेशल? <laughs> नाही नाही, सरकारी नोकरीवाला पण नाही भेटला, short व्हिडिओवाला पण नाही भेटला, प्रायव्हेट नोकरीवाला भेटला. <laughs> आशाताई नमस्कार, शॉप छान चालते ना? नाही आशाताई, सकाळचं काय एवढी गर्दी नसते शॉपवरती, संध्याकाळचं थोडंसं बायका येतात. सकाळी सकाळच्या टायमाला शाळेची मुलं वगैरे येतात आणि असं बारीक चिरीक काय पाहिजे असेल तर येतात. नाही, पाणी भरलंय आमच्या एरियामध्ये. अरे बापरे, एवढा पाऊस पडला का तिथे? प्रांजल कामावरती जातो का कॉलेजला? कॉलेजला जातो, माहित नाही का कदम तुम्हाला? एवढा मोठा नाहीये तो कामाला जायला. आणि मी का पाठवीन त्याला इतक्यात कामाला? भंडारी दादा, तुम्ही मोनाली ताईच्या लाईव्हवर येता का? मी तुम्हाला बघितल्यासारखं वाटत आहे. प्रवीण दादा नमस्कार, नमस्कार, गुड आफ्टरनून, स्वागत आहे तुमचं. सोमा दादा नमस्कार. कदम त्याच्यामुळे आमच्या कमेंटमध्ये लपल्या जात आहेत ना? हो हो, पण घाबरू नका कम कदम, मी शोधते बरं का तुमच्या लपलेल्या कमेंट आणि तुम्हाला रिप्लाय सुद्धा मी देते सगळ्यांना. सोमा दादा सहा number like done, thank you Soma दादा. कसे आहात? जेवण झालं का तुमचं? आणि कशी चालली आहेत शेतीची कामं? या जेवण करायला, जेवा जेवा सोमा दादा. अजय दादा, डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाही. हो ना, बरोबर ना अजय दादा? काही चुकीचं आहे का? तुम्हाला काय वाटतंय? खूप खूप पाऊस आहे तिथे. अरे बापरे, अरे बापरे. शांभवीताई नमस्कार. हो, शांभवीताई आलेली आहे. मला बोलते तू एवढ्या लवकर सगळी कामं कशी उरकतेस, एवढ्या लवकर शॉपवर येते साडेनऊ वाजता. <laughs> अजय दादा नमस्कार सर्वांना. सोमा दादा जेवण करत आहेत, जेवण करा करा. अमोल दादा नमस्कार. विद्याताई नमस्कार. अमोल दादा नमस्कार. बोलिए ना.
कितनी सही है? चार.
डब्बी वाली ना? कौन सा नंबर?
चार नंबर.
चार नंबर, लेकिन आपने जो लगाया है वो छोटा है.
वो छोटे छोटे में.
सॉरी, जरा कस्टमर होते. या जेवण करायला. हो, डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाही. ओके, खूप पाऊस पडला. नमस्कार सर्वांना, जेवण करत आहे. नमस्कार विद्याताई, नमस्कार अमोल दादा. आता हा ही मोनाली कोण? कदम, आता तुम्ही माझ्या लाईव्हला आहात ना, तर मग माझ्या लाईव्ह बद्दलच बोला की. सोमा दादा, भंडारी ताई येतो का रे मला सांग ना, त्यांना बघितल्यासारखं वाटत आहे मला. ओके कदम, हाय अजय. हा छान आहे. मला सरकारी नोकरीवाला पाहिजे. <laughs> अमोल दादा बघितला का? <laughs> कदम भाऊ नमस्कार. अजय दादा बोलतायत.
काही आणल्या का?
व्यंकी दादा ओके. नाही हो.
काय तुम्ही?
ओके, बाय बाय व्यंकी दादा, thank you so much. येतात केव्हा तरी शांभवी ताई. हा हा येते, माझ्या लाईव्हला सुद्धा येते ती. सोमा दादा, दिनकर दादा, भाऊ डांबरीचे खड्डे बुजवा, डांबरीकरण करा, मग सरकारी वाल्यांची रांग लागेल. कुठे सरकारी नोकऱ्या मिळतात दिनकर दादा? आता नोकऱ्या बंद झालेल्या आहेत. काही नोकऱ्या बिग्या. मोनाली, मोनाली कोण पण जा शोधा, जा कदम, जा जाऊन शोधा. कला हाय ताई, हॅलो हॅलो, नमस्कार, स्वागत आहे. जे कोणी नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. Vidya Ingale चॅनलचं नाव आहे आणि व्हिडिओला लाईक करा एक. हा ज्योतिराम दादा नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. Like done, thank you Jyotiram दादा, कसे आहात? अमोल दादा व्हिडिओ पाहिला ताई, मी तो कमेंट पण केली. हो हो अमोल दादा, thank you thank you. अरे लाईव्ह दिसतोय का तुम्हाला? आवाज येतोय का माझा?
स्क्रीन हलताना दिसते की काय कशी? नोकरी पण आणि छोकऱ्या पण नाही मिळत आहेत. माझा आवाज येतोय का शिवा दादा? एक मिनिट, मी लाईव्ह बंद करून पुन्हा चालू करते.